नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. सासवड शहरात भारतीय जनता पक्षाने धक्कातंत्र देऊन शेवटच्या क्षणी एबी फॉर्म देऊन अनेक इच्छुकांना धक्का दिलेला आहे. भारतीय जनता पक्षाने अधिकृत उमेदवार म्हणून एबी फॉर्म पुढील उमेदवारांना दिलेले आहेत. नगराध्यक्षपदासाठी भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आनंदीबाई चंद्रकांत जगताप या आहेत. तर नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक 1 मधून मनोहर ज्ञानोबा जगताप व सारिका हिरामन बनकर हे दोन्ही विद्यमान नगरसेवक असून फक्त या दोघांनाच प्रभागामध्ये रिपीट करण्यात आलेले आहे. प्रभाग क्रमांक 2 दिनेश कांताशेठ भिंताडे व लीना सौरभ वडणे. प्रभाग क्रमांक 3 ज्ञानेश्वर गुलाबराव जगताप व शीतल प्रवीण बोंडे. प्रभाग क्रमांक 4 सोपान एकनाथ रणपिसे व स्मिता सुहास जगताप. प्रभाग क्रमांक 5 मयूर चंद्रकांत चौखंडे, मोनिका मनोज मेत्रे. प्रभाग क्रमांक 6 राजन चंद्रशेखर जगताप, अर्चना चंद्रशेखर जगताप. प्रभाग क्रमांक 7 प्रवीण काळूराम पवार, स्मिता उमेश जगताप. प्रभाग क्रमांक 8 सुहास दत्तात्रय लांडगे हे विद्यमान नगरसेवक आहेत, सुमाली संदीप राऊत. प्रभाग क्रमांक 9 प्रदीप काशीनाथ राऊत, प्रियंका साकेत जगताप. प्रभाग क्रमांक 10 ज्ञानेश्वर साधू गिरमे, दीप्ती सुभाष सूर्यवंशी. प्रभाग क्रमांक 11 अजित काळूराम जगताप हे विद्यमान नगरसेवक आहेत. याशिवाय राजश्री वैभव इनामके. धन्यवाद.